अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. माझे तुकोबाराय या अभंगामध्ये म्हणतात, कुठली हीच भक्ती आवडते म्हणतात, दुसरी अजिबात आवडत नाही. हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. तुकोबाराय सांगतात की काय करा, माया संसाराची बाजूला करा. जी तुमचं प्रेम आहे संसारावर, ते संसारातलं प्रेम भगवंताकडे लावा आणि भगवंताकडे जे आता प्रेम आहे ते संसारात लावा. वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, भोगिने ते फळे संचिताची. प्रत्येकाला कर्माचं भोग भोगावा लागतो, कर्म भोगावंच लागतं. आणि शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. कारण का जी काय कर्म होत असे संसार भगवंतावर काय करा, भार वाहून टाका. सगळं भगवंत काय करतात, म्हसोबा सगळं कार्य करतात. अभंगाचा सरळ अर्थ आहे विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आज ह्या ठिकाणी श्रीनिवास म्हसोबा उत्सव त्याच्या निमित्त आजचं कीर्तन आहे. ज्या महात्म्याने जे इथं मंदिराची स्थापना केली, मधुकर निगडे, त्यांच्या पत्नी, हा मुलगी कन्या त्यांची मालिन धोंडे, तसेच त्यांना दोन मुलं आहेत, संदीप निगडे आणि सनी निगडे, यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच टाळकरी, पकवाजवादक, गायनाचार्य, श्रोते मंडळी सर्वांना माझा कोटी कोटी नमस्कार. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आजचं चिंतन बारीक आहे, फक्त मसुबावर सांगतो. जेवढं मसुबा आहे ना ते पूर्ण सांगतो आज, पण चिंतन बारीक आहे का? आतापर्यंत कुणी कीर्तनकारांना सांगितलं नसेल, पण मी रातभर त्याचा अभ्यास करत असतो, लक्षात ठेवा. हो, कारण देव आधी घेतो आणि मग देतो. घेशी तेव्हा देशी ऐसा सशी उदार.
घेशी तेव्हा देशी ऐसा सशी उदार.
काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचे हा स्वभाव,
काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा हा स्वभाव,
घेशी तेव्हा देशी ऐसा करसी उदार. घेशी तेव्हा देशी ऐसा करसी उदार.
ओ घेशी तेव्हा देशी ऐसा उदार. घेशी तेव्हा देशी ऐसा उदार.
देव आधी घेतो आणि मग तुम्हाला देतो. काही नाही, लक्षात ठेवा. मग जी संत महात्म्यानी जे आपल्याला मार्ग दाखविला आहे त्या मार्गाने चालायचं. मार्ग बहुत ह्याच वाटे गेले संत, ह्याच वाटे गेले संत, ह्याच वाटे गेले संत.
ओ मार्ग बहुत त्याच वाटे गेले संत, वाटे गेले संत, याच वाटे गेले संत.
संत ह्याच वाटेने गेले आणि आपल्याला बी ह्याच वाटेने जायचंय, लक्षात ठेवा. स्वतःच्या मनाने काही करायचं नाही. मनोमार्गे गेला तिथे मोकला.
हरी पाठी स्थिरावला तोची धन्य, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य. मनोमार्गे गेला तेथे मुकला, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य.
हरिपाठी विसरला तोची धन्य,
हरिपाठी विसरला तोची धन्य.
मनाच्या मागे जर गेला म्हसोबाची भेट होणार नाही, लक्षात ठेवा. कारण ब्रह्मदेवाला आणि विष्णू भगवंताला गर्व झाला. ब्रह्मदेव काय म्हणले? मी सृष्टीची उत्पत्ती करतो, मी श्रेष्ठ आहे. विष्णू भगवंत काय म्हणले? मी सगळं पालन पोषण करतो, मी श्रेष्ठ आहे. वाद झाला मला तिथं, अहंकार झाला दोघाला. अहंकार गेला झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
ओ अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
अहंकार झाला दोघाला पण, आमच्याशिवाय श्रेष्ठ कुणीच नाही. आणि दोघं जात असताना नारद महर्षी आले आणि नारदांनी सांगितलं, म्हणजे कुठं चालले? म्हणजे आम्हा दोघांमध्ये श्रेष्ठ कोणी आहे? त्यावेळेस सांगितलं त्यांनी, तुम्ही आता असं करा, बद्रिका आश्रम मध्ये जावा, तिथे मार्कंडेय ऋषी आहेत, दुधव्या ऋषी आहेत, त्यांना तुम्ही विचारा. आणि तिथं आले महाराज. त्यांनी काय केलं? जय हरी म्हणले. जय हरी म्हणल्यानंतर म्हणले, जय हरी तुम्ही मला घातला. कोण म्हणतात? ब्रह्मदेव. आणि विष्णू भगवंत म्हणतात का मला घातला जय हरी. त्यावेळेस सांगितलं ऋषी महात्म्याने, तुम्हाला दोघांना बी नाही घातलेलं आहे.
आम्ही जय हरी शंकर भगवंताला घातले, कारण का तुम्हा दोघांपेक्षा शंकर भगवंत श्रेष्ठ आहे. त्यांनी त्याचा ऋषी महात्म्याचा अपमान केला महाराज ब्रह्मदेवाने आणि विष्णू भगवंताने. आणि कुठं आले? वायव्य दिशेला वेद पुराणामध्ये आले. आणि वेदापाशी आल्यानंतर तिथं शंकर भगवंताची मूर्ती होती. म्हणजे आम्हा दोघांपेक्षा श्रेष्ठ कोणी आहे? तुम्हा दोघांपेक्षा म्हणजे शंकर भगवंताशिवाय कोणीच श्रेष्ठ नाही. त्यांच्या तिथं क्रोध निर्माण झाला महाराज. आणि तिथून ते निघाले आणि ऋषी महात्म्याला काय करायचे? त्रास द्यायचे महाराज ब्रह्मदेव. म्हणजे मी श्रेष्ठ आहे आणि श्रेष्ठ आहे. आणि निंदा करायले महाराज, निंदा करायले. कोण कोण निंदा करायले? ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान. साधू संताची निंदा केली,
साधू संताची निंदा केली,
हरी भक्ताची स्तुती नाही केली,
हरी भक्ताची स्तुती नाही केली,
वाचा पांगो झाले,
वाचा पांगो झाले.
एका जनार्दनी कृपा लागले,
झालो वाचा गेले, मुका झालो वाचा गेले. एका जनार्दनी कृपा लागले, मुका झालो वाचा गेले, मुका झालो वाचा गेले.
शंकर भगवान प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर त्यांनी उजवा हात काय केला? झटकला महाराज. आणि त्याच्यापासून श्रीनाथ म्हसोबाची उत्पत्ती झाली. कुणाची झाली? श्रीनाथ म्हसोबाची उत्पत्ती झाली. आणि श्रीनाथ भगवंतांनी सांगितलं म्हसोबाने, हे भगवान, मला जी तुम्ही उत्पत्ती केली आहे कुण्या कारणासाठी केली आहे? म्हणजे ब्रह्मदेवाला आणि विष्णू भगवंताला गर्व झालाय म्हणले, त्याचा गर्व काय करायचं आहे? नष्ट करायचं. म्हणले ठीक आहे, कुठं आहे? म्हणजे वेदपुरामध्ये. तिथं गेले महाराज. आणि गेल्यानंतर त्यांनी विचारलं, म्हणले मला शंकर भगवंतांनी तुमच्याकडे पाठवलेलं आहे, पण माझं एक काम आहे, जो काम माझं लवकर करल त्याचं उत्तर मी लवकर देईल. माझे म्हणजे पादांतरी पाताळात आहेत आणि माझं मुकुट स्वर्गात आहे. जो कोणी शोधून लवकर घेऊन येईल त्याला मी उत्तर देईन. आणि विष्णू भगवंत पाताळात गेले महाराज आणि ब्रह्मदेव स्वर्गात गेले निघून. सप्त पाताळ फिरून बसले विष्णू भगवान, कुठंच त्यांची पादंतरी सापडणार हो, कुठं सापडणार? सगळे फिरून आले, सप्त पाताळ फिरून आले. आणि त्या टायमाला ब्रह्मदेव पण वरी गेले आणि अख्खं काय केलं? ब्रह्मांड पातळ घातलं, पण कुठं टोप सापडला नाही.
आणि त्या टायमात त्यांनी सांगितलं कोणाला, केतकी आणि कामधेनूला विचारलं, म्हणजे टोप कुठं आहे म्हणजे त्यांचा, तुम्ही अख्खा आयुष्य जर इथं घालविलं तरी टोप सापडणार नाही. पण मला म्हणले मला श्रेष्ठ व्हायचा. कोण म्हणले? ब्रह्मदेव म्हणले. आणि ब्रह्मदेव श्रेष्ठ म्हणल्यानंतर तुम्ही माझ्या बाजून काय करा, साक्ष द्या. आणि साक्ष देण्यासाठी आणि म्हणले पाप लागणार नाही, त्याचे मी जिम्मेदार आहे, म्हणजे उत्पत्ती मीच करतोय म्हणले. कोण म्हणले? ब्रह्मदेव म्हणले. आणि त्या टायमाला म्हणजे तुम्ही असं करा, माझ्या बाजून साक्ष द्या. आणि साक्ष द्या नंतर ठीक आहे, निघाले महाराज. म्हणले टोप मी पाहून आलो. कोण म्हणले? ब्रह्मदेव म्हणले. टोप काय केलं? पाहून आलो मी. म्हणले ठीक, साक्ष कोण आहे? म्हणजे किती केली म्हणले कामधेनू तू. आणि त्या श्रीनाथ म्हसोबाने अंतर्ज्ञानाने पाहिलं आणि तिघांना शाप देऊन टाकलं. कारण का म्हणले तुझ्या म्हणजे तोंडावाट म्हणले काय होईल, नरक बक्षीची. म्हणजे काही काय नाही, कोण मागून पाया पडतो, पुढून पाया पडत नाही. शाप तिथे लक्षात ठेवा, तिथं दोष दिला. आणि हिला सांगितलं कुणाला, किती गेला, शंकर भगवंताच्या जटातून तुला स्थान मिळणार नाही, तुला खाली यावं लागेल. आणि तिला खाली यावं लागलं महाराज. आणि आपल्या नकानं श्रीनाथ म्हसोबाने ब्रह्मदेवाला मारून टाकलं खोटं बोलल्यामुळे. आणि शंकर भगवंत प्रगट झाले महाराज. आणि प्रगट होऊन सांगितलं त्या सृष्टीची म्हणजे आता उत्पत्ती कशी करायची, तुम्ही काय करा, ब्रह्मदेवाचं शिर घ्या आणि शिर घेऊन काय करा, अख्ख्या ब्रह्मांडामध्ये फिरा. आणि ब्रह्मांडात फिरल्यानंतर जिथं शिर खाली पडल तिथून पापातून तुम्ही मुक्त व्हायचा. आणि गणाला सांगितलं आणि माणिक्रमाचं पाणी आणलं आणि शिव भगवंताला का ब्रह्मदेवाला जिवंत केलं. आणि स्वतः कोण, श्रीनाथ म्हसोबा अख्ख्या ब्रह्मांडात फिरले महाराज. कुठे गेले? स्वर्गामध्ये गेले. आणि स्वर्गात गेल्यानंतर तिथे लक्ष्मी होती महाराज. लक्ष्मी पाहे लक्ष्मी,
पाय लक्ष्मीचे हाती, लक्ष्मीचे हाती,
लक्ष्मीचे हाती, लक्ष्मीचे हाती,
तुझे यावे का कुलती, योगी अनावा तुहारी, अनावा तुहारी,
अनावा तुहारी,
योगी अनावा तुहारी, मजनाचे उदरे,
योगी अनावा तुहारी, मजनाचे उदरे.
विष्णू भगवंतानी सोन्याचा हार घातला कुणाला? श्रीनाथ म्हसोबाला हार घातला. आणि तीर्थ करत करत 12 ज्योतिर्लिंग करत ते काशीमध्ये आले आणि तिथं हातातून शिर पडलं. आणि पडल्यानंतर 80,000 वर्ष तपश्चर्या केली कोण? श्रीनाथ भगवंतानी, म्हसोबाने. आणि माझी जे 64 गण आहे ती त्याचा अधिपती तू राहशील, त्याला आशीर्वाद दिला कोणाला? श्रीनाथ भगवंताला. विठाला विठाल
विठाला
नवनाथ ग्रंथात तिचा दृष्टांत झाला आहे. कारण मच्छिंद्राने सांबर विद्येचं कवित्व केलं आणि सांबर विद्येचं कवित्व केल्यानंतर ती कोकणामध्ये तिचं नाव आहे महाराजाचं ज्वालामुखी देवी म्हणतात तिला. आणि तिला त्या म्हसोबाचा आशीर्वाद पाहिजे होता. कुणाला? मच्छिंद्रातला पाहिजे होता त्या सांबर विद्येतील अष्टभैरव आणि त्या देवीचा आशीर्वाद पाहिजे ते गेले महाराज. आणि इतके बलाढ्य होते ते रक्षणासाठी दरवाजामध्ये इतके बलाढ्य होते, कृत्याला सुद्धा पुढे येऊ देत नव्हते. इतकी ताकद त्यांची होती महाराज श्रीनाथ म्हसोबाची. आणि तिथं आल्यानंतर त्यांनी अडवलं. कुणाला? कोणाला अडवलं? वा वा, मच्छिंद्रनाथाला अडवलं. आणि मच्छिंद्रनाथाला अडवल्यानंतर म्हणजे कुठं निघाले? म्हणजे मी देवीच्या दर्शनाला चाललो. अरे बाबा म्हणले, इथे नियम आहे, जर पाप आणि पुण्य जर केलं असेल, पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राण्या, नरदेह आणि हानी केला. कारण का म्हणले पाप आणि पुण्य, त्या नाथाने सांगितलं पाप म्हणजे काय आणि पुण्य काय मला कसलंच माहित नाही, आणि जर माझ्या हातून झाला असेल मी भगवंताला दान करून टाकतो, मी काय ठेवीतच नाही. म्हणजे पुण्य असेल तर तू देवीकडे भेटण्यासाठी जाशील, आणि पाप जर असेल तो दरवाजामध्ये अडकणार, आम्ही बाहेर तुला काढणार आणि दंड करणार. त्या टायमाला मच्छिंद्राने काय केलं, दत्त भगवंताची आराधना केली, झोळीतून भस्म काढला, अंगाला लावला महाराज, आणि युद्ध झालं. श्रीनाथ म्हसोबाला मुचित पाडलं महाराज, अष्टभैरवला पाडलं, आणि हे देवीला कळालं महाराज. तो विटेवर सकये बाई हो करी कृपा,
तू विटेवर सकये बाई हो करी कृपा,
तुझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा,
तुझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा,
तू सावळा सुंदर हो करी कृपा,
तू सावळा सुंदर हो करी कृपा.
पंढरपुरी वरून विठाई वरून विठाई सचिनंद अंबाबाई हो करी कृपा, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा,
सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
देवीना रंडा मितिंडा ही होते ना अप्सरा.
सगळ्या पाटील महाराज. नाताने काय केलं? न्यायशास्त्राचा उपयोग केला आणि त्यांच्या अंगावर सगळं वस्त्र काढून टाकलं आणि येडण लागल्या महाराज, हसाच लागल्या, नाचाच लागल्या हो, आणि उड्या मारा लागल्या महाराज. आणि मारत असताना त्या टायमाला नाताने पुरुष उभा केले आणि पुरुष उभा केल्यानंतर अगं माय म्हणले, आपण नग्न अवस्थेत आहोत आणि पळा लागल्या महाराज. आणि देवीपाशी देवीला सांगितलं, ए माते, अगं स्थान लवकर सोड, आता तुझी आमच्यासारखी अवस्था होईल. तेव्हा देवीनं अंतर्ज्ञानानं पाहिलं महाराज आणि नातामध्ये प्रगट झाले. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी.
महिषासुर महिषासुर मर्दाना कोणी तापाची तापाची करावी धारणे. लागे तू लागे तू पावसी निर्गुणे, लागे तू पावसी निर्गुणे. जोगवा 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 मागेन आयता, जोगवा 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 मागेन. आणि देवी प्रगट झाली महाराज. देवीनं मच्छिंद्राला आपल्या काय केलं? मांडीवर घेतलं. कवी हर्या द्राक्ष प्रबुद्धी पिंपलायन देखा अवरात्र निजली कार्य बाजा. हे कवी नारायण आहेत आणि सांगितलं कामल्यांना मुचित पाहिलेला यांची अवस्था काय केली? मी काय केले? सांबारी विद्येचं कवित्व केलेलं आहे आणि सांबारी विद्येचं कवित्व म्हणजे काय आशीर्वाद पाहिजे. मले मसोबा श्रीनाथ म्हसोबा अष्टवरू म्हणले सगळ्या कर जिवंत करा सांगितलं महाराज. आणि जिवंत करा केलं आणि ज्यांनी सांबारी विद्याचे कवित्व केलं होतं त्यांच्यावर आशीर्वाद श्रीनाथ म्हसोबाचा घेतला, लक्षात ठेवा. आणि ती भक्ती मार्गाला लावला या अभंगाच्या पहिले.
हेची थोर भक्ती आवडती दे.